कनिष्ठ प्रशासन अधिकारी ठाण मांडून. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा कारभार सध्या जिल्हा परिषदेत सुरू आहे. गेल्या पाच वर्षापासून कनिष्ठ प्रशासन अधिकारी एकाच जागेवर ठाण मांडून आहेत. या कनिष्ठ प्रशासन अधिकाऱ्याचा सध्या मनमानी कारभार सुरू आहे. हाताखालच्या कर्मचाऱ्यांवर दबाव तंत्राचा वापर करून आपल्या मर्जीतील लोकांचे कामे करून घेण्याचे प्रकार वाढलेले आहे. दोन हजार बावीस नंतर आजपर्यंत कनिष्ठ प्रशासन अधिकारी यांचे स्थानांतरण झालेले नाही. त्यामुळेच त्यांचे वर्चस्व सध्या त्या त्या विभागात वाढलेले आहे. या कनिष्ठ प्रशासन अधिकाऱ्याच्या कारभाराला कर्मचारी कंटाळलेले आहेत. याकडे वरिष्ठांनी लक्ष घालून त्या अधिकाऱ्याच्या कारभारात सुधारणा करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांमधून होत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.